नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या सर्वांना माहिती आहेच, भगवान दत्तात्रय यांचा जन्मदिवस म्हणून दत्त जयंती साजरी केली जाते. दत्त जयंती ही दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला साजरी केली जाते. यावर्षी दोन हजार तेवीसमध्ये दत्त जयंती वार मंगळवार दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी आलेली आहे. केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशभरात मोठ्या उत्सवाने दत्त जयंती साजरी केली जाते. दत्त जयंतीचे विशेष महत्त्व म्हणजे या दिवशी दत्ततत्व हे पृथ्वी तलावर नेहमीच्या तुलनेत हजार पटीने कार्यरत असते. या दिवशी दत्ताची मनोभावे उपासना केल्यास दत्ततत्वाचा जास्तीत जास्त आपल्याला लाभ मिळण्यास मदत होते. यासाठीच आपल्याला दत्त जयंतीपर्यंत तुम्ही कधीही या झाडाचे पान घरी घेऊन यायचे आहे. बघा, हा उपाय, हा छोटासा उपाय आपल्याला दत्त जयंतीपर्यंत कधीही करायचा आहे. कारण बघा, दत्त जयंतीपर्यंत या सात दिवसात दत्ताचे हे तत्व, हे पॉझिटिव्ह तत्व, त्यांच्या सकारात्मक लहरी या जास्त प्रमाणात या पृथ्वीवर या कार्यरत असतात. यासाठी आपल्याला शक्य होईल तेवढ्या सेवा आपल्याला या दत्त जयंतीपर्यंत करायच्या आहेत. त्याचबरोबर तुम्ही दत्त जयंतीच्या दिवशी देखील तुम्ही पारायण करू शकतात. एक दिवसीय gurucharitr parayan तुम्ही करू शकतात. त्याचप्रमाणे गुरुचरित्रातील तुम्ही नववा अध्याय, चौदावा अध्याय याचं पठण करू शकतात. दत्तस्तोत्राचं पठण तुम्ही करू शकतात. swamicharitra सारामृताचं तुम्ही पठण त्या दिवशी करू शकतात. म्हणजे तुम्हाला शक्य होईल तेवढ्या सेवा तुम्ही या दिवशी करू शकतात. बघा, या दिवशी जेवढे काही तुम्ही उपाय सेवा कराल याचे फळ हे तुम्हाला त्या दिवशी नक्कीच मिळते. कारण दत्ततत्व हे जास्त प्रमाणात पृथ्वीवर हे कार्यरत असते. आपल्या कोणत्याही इच्छापूर्तीसाठी, कोणत्याही अडचणीसाठी, कोणत्याही प्रश्नासाठी आपल्याला या दत्त जयंतीपर्यंत कधीही तुम्हाला या दोन उंबराच्या पानांचा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय तुम्ही दत्त जयंतीपर्यंत कधीही करू शकतात. उपाय कसा करायचा आहे, कुठे करायचा आहे, कधी करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोतच. व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. त्या अगोदर जर का तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. दत्त किंवा दत्तात्रय हा विष्णुदेवाचा सहावा अवतार मानला जातो. दत्त जयंतीनिमित्त गाणगापूर, नरसोबाची वाडी, औदुंबर इत्यादी दत्ताची मंदिरे असलेल्या ठिकाणी मोठा उत्सव साजरा केला जातो. अनेक लहान मोठ्या मंदिरात दत्त जयंती अनेक लहान मोठ्या मंदिरात दत्त जयंतीच्या दिवशी विद्युत रोषणाई, फुलांची सजावट केली जाते. विविध का कार्यक्रमाचे आयोजन या दिवशी केले जाते. सायंकाळी दत्तांचा पालखी सोहळा साजरा केला जातो. अशा या दिवशी आपल्याला उंबराच्या पानांचा उपाय करायचा आहे. तुम्ही दत्त जयंतीपर्यंत हा उपाय कधीही करू शकतात, पण तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही दत्त जयंतीच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. आता ज्यांना अडचणीमुळे दत्त जयंतीला हा उपाय करता येणार नाही त्यांनी दत्त जयंतीपर्यंत कधीही हा उपाय करायचा आहे.
त्याचबरोबर आपल्याला दत्त जयंतीच्या काही सेवा देखील करायच्या आहे. बघा, सकाळी तुम्हाला उठल्यानंतर, सकाळी लवकर उठल्यानंतर तुमची नित्यकर्मे आटोपल्यानंतर आपल्याला दत्त महाराजांची सेवा करायची आहे. दत्त महाराजांची पूजा अर्चना करायची आहे. धूप दीप नैवेद्य आपल्याला अर्पण करायचे आहे. या दिवशी शक्य झाल्यास तुम्ही एका पाटावर किंवा चौरंगावर दत्त महाराजांच्या मूर्तीची स्थापना करा किंवा फोटोची स्थापना करा. बघा, फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्या, मूर्ती असेल तर मूर्तीला पाणी आणि दुधाने तुम्ही अभिषेक घालू शकतात. दत्त महाराजांची मूर्ती तुम्ही स्थापन करून त्यांना तुम्ही धूप दीप लावायचा आहे. लाल कलरचं फूल, शक्य झाल्यास पांढऱ्या कलरचं फूल किंवा लाल कलरचं फूल तुम्ही अर्पण करू शकतात. खडीसाखर तुम्ही नैवेद्य म्हणून ठेवू शकतात. या दिवशी तुम्ही शक्य झाल्यास जास्तीत जास्त दत्त मंत्राचा जप, नामस्मरण तुम्हाला करायचं आहे. दत्त स्तोत्राचं पठण तुम्हाला करायचं आहे. बघा, जर का तुम्ही दत्त स्तोत्राचं पठण केलं तर तुमच्या घरातील सर्व काही निगेटिव्ह ऊर्जा ही निघून जाणार आहे किंवा ती निघून जाण्यास मदत देखील होणार आहे. दत्त जयंतीच्या दिवशी उपवास करावा, दिवसभर त्यांची सेवा करावी. दत्त महाराजांना हळदी कुंकू न लावता अष्टगंध अष्टगंध लावावा. त्याचबरोबर तुम्ही त्यांचा अगदी साधा सोपा जो मंत्र आहे, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, या मंत्राचा तुम्ही जप करू शकतात किंवा एकशे आठ माळी या मंत्राचा जप करू शकतात. आता आपल्याला उंबराच्या पानांचा काय उपाय करायचा आहे ते आपण पाहू. हा उपाय तुम्ही दत्त जयंतीला बघा, दत्त जयंती सव्वीस डिसेंबरला आहे. सव्वीस डिसेंबरला पौर्णिमा आहे. मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त जयंती साजरी केली जाते. पौर्णिमा ही सकाळी पहाटे सकाळी पाच वाजून शेहेचाळीस मिनिटांनी चालू होणार आहे आणि ही दुसऱ्या दिवशी सत्तावीस तारखेला पहाटे सहा वाजता संपणार आहे. यामुळे आपल्याला दत्त जयंतीचा उपवास हा सव्वीस तारखेला पकडायचा आहे आणि सत्तावीस तारखेला दुपारी हा उपवास आपल्याला सोडायचा आहे. आपल्या कोणत्याही इच्छापूर्तीसाठी हा उपाय आपण करणार आहोत. यासाठी तुम्हाला उंबराच्या झाडाचे एक पान आणायचे आहे. बघा, एकच पान आपल्याला लागणार आहे, पण हे पान आणताना तुम्ही ते स्वच्छ आणा, म्हणजे तुटलेलं, चिरलेलं, फाटलेलं पान नसावं. घरी आणल्यानंतर हे पान तुम्हाला स्वच्छ करून घ्यायचं आहे. गंगा जलाने तुम्ही हे पान स्वच्छ करू शकतात आणि हा उपाय आपल्याला आपल्या देवघरात बसूनच करायचा आहे. उपाय करण्याच्या अगोदर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिवा तुम्ही शुद्ध गाईच्या तुपाचा देखील लावू शकता. अगदी तूप नसेलच तर तुम्ही तेलाचा दिवा लावला तरी चालेल, पण शक्यतो तुम्ही या दिवशी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. यामध्ये तुम्ही जोडवाट घालू शकतात आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. आता जेव्हा तुम्ही हे उंबराचं पान तोडून आणणार आहात त्याबरोबर आपल्याला उंबराच्या झाडाची एक फांटी देखील तोडून आणायची आहे. बघा, फांटी आपल्याला बारीक फांटी तोडून आणायची आहे. आता यानंतर तुम्ही दिवा प्रज्वलित करून घेतल्यानंतर तुम्हाला आसनावर बसायचं आहे आणि हे उंबराचं पान तुम्हाला एका तामणामध्ये घ्यायचं आहे. तामणामध्ये हे पान ठेवायचं आहे. पान ठेवताना कधीही पानाच्या देठाचा भाग हा समोर करायचा आहे, म्हणजे आपल्या समोर करायचा आहे. हा देठाचा भाग आपल्याला देवाकडे करायचा आहे. यानंतर एक वाटीमध्ये तुम्हाला थोडीशी हळद घ्यायची आहे आणि थोडंसं तुम्हाला कच्चं दूध घ्यायचं आहे. ह्या कच्च्या दुधामध्ये आपल्याला ही हळद मिक्स करायची आहे. बघा, दूध आणि हळद याचं लेप आपल्याला तयार करायचा आहे. आणि आपली जी आपण जी उंबराची काडी आणलेली आहे ह्या उंबराच्या काडीने आपल्याला ह्या हळदीने उंबराच्या पानावर आपली इच्छा लिहायची आहे. तुमची इच्छा कोणती पण असू द्या, बघा नोकरीसाठी असू द्या, धनप्राप्तीसाठी असू द्या, पैशासाठी असू द्या, तुमची जीही इच्छा असेल, जीही इच्छापूर्ती असेल ती इच्छा तुम्हाला ह्या उंबराच्या पानावर लिहायची आहे. इच्छा लिहून झाल्यानंतर हे उंबराचं पान पुन्हा आपल्याला तामाणामध्ये लिहायचं आहे. आपल्याला हे देवघरासमोर दत्ताच्या मूर्तीसमोर आपल्याला हे तामण ठेवायचं आहे. तामणामध्ये हे पान ठेवायचं आहे. इच्छा तुम्ही छोटीशी इच्छा दोन ते तीन शब्दात लिहायची आहे, जसं की संतान प्राप्ती, धनप्राप्ती, कर्जमुक्ती, म्हणजे छोट्या शब्दामध्ये तुम्हाला ही इच्छा लिहायची आहे. आणि यानंतर आपल्याला काही सेवा करायची आहे. आता सेवा करण्यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला तुमची जपमाळ घ्यायची आहे. तुम्हाला तुमची इच्छा जीही काही असेल ती इच्छा तुम्हाला तुमच्या मनामध्ये ठेवून तुम्हाला एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे, म्हणजे एकशे आठ वेळा. एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा. त्यानंतर तुम्हाला एक माळ दत्तात्रय मंत्र, दत्ताच्या मंत्राचा जप करायचा आहे. बघा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या साध्या सोप्या मंत्राचा एक माळ तुम्हाला जप करायचा आहे. उंबराच्या झाडामध्ये साक्षात दत्तांचा वास असतो. बघा, आपण जेव्हाही उंबराच्या झाडाची पूजा करतो तेव्हा आपल्याला दत्त महाराजांची सेवा केल्याचं फळ हे मिळत असतं. त्यामुळेच आपल्याला हा उपाय दत्त जयंतीपर्यंत कधीही करायचा आहे. म्हणजे हा उपाय आपल्याला आपल्या इच्छापूर्तीसाठी दत्त जयंतीपर्यंत करायचा आहे. यानंतर हे पान आपल्याला आपल्या देवघरामध्ये जर का दत्त महाराजांची मूर्ती असेल तर त्यांच्या डाव्या बाजूला किंवा फोटो असेल तर त्यांच्या डाव्या बाजूला ठेवायचा आहे. आणि मूर्ती नसेल, महाराजांची मूर्ती किंवा फोटो नसेल तर तुम्ही स्वामी महाराजांचा फोटो असेल, मूर्ती असेल तर त्यांच्या डाव्या बाजूला तुम्हाला हा हे पान ठेवायचं आहे. आता हा उपाय तुम्ही सकाळी सकाळपासून दिवसभरात कधीही करू शकतात. फक्त दुपारी बारा ते साडेबारा ह्या टायमामध्ये हा उपाय तुम्हाला करायचा नाही. सकाळी तुमची देवपूजा झाल्यानंतरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता हे पान ठेवल्यानंतर हे पान आपल्याला तिथेच राहू द्यायचं आहे आणि याच दिवशी पुन्हा आपल्याला हे पान उचलून घ्यायचं आहे. एका लाल कपड्यामध्ये हे पान आपल्याला बांधायचं आहे. त्यानंतर आपण ज्या झाडाचं हे पान आणलेलं आहे त्याच झाडापाशी पुन्हा आपल्याला हे पान घेऊन जायचं आहे आणि त्या झाडाच्या पाशी आपल्याला एक खड्डा करायचा आहे आणि त्या खड्ड्यामध्ये आपल्याला हे पान म्हणजे आपण ही जी पोटली तयार केलेली आहे, जी लाल कपड्यामध्ये पोटली तयार केलेली आहे, ही पोटली आपल्याला त्या खड्ड्यामध्ये पुरायची आहे. बघा, आपल्याला हे पान आपल्या देवघरामध्ये आपल्याला एक ते दोन तास किंवा पंधरा मिनिटं तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर हा हा उपाय आपल्याला लगेच करायचा आहे. म्हणजे बघा, ज्या दिवशी तुम्ही हा उपाय करणार आहात, ज्या दिवशी तुम्ही हे पान तोडून आणणार आहात त्याच दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि त्याच दिवशी तुम्हाला हे पान पुन्हा त्या झाडापाशी मातीमध्ये पुरून द्यायचं आहे. दत्त जयंतीपर्यंत कधीही किंवा दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही तुमच्या कठीणातील कठीण इच्छा पूर्तीसाठी हा उपाय आवर्जून करायचा आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. त्याचबरोबर दत्त जयंतीला आपल्याला कोणत्या कोणत्या सेवा करायच्या आहे याविषयीचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनेलवर लवकरच येणार आहे. तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकता. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.